लाईव्ह पटपट. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या पटपट, लाईक करा, सबस्क्राईबर करा. लाईव्हला या पटपट. लाईव्हला या पटपट. खूप दिवसांना लाईव्ह घेतलेला आहे. लाईव्हला या पटपट, लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट लाईव्हला. लाईव्हला या पटपट, या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लातूर जिल्ह्यातून लाईव्ह आहे आपलं. या पटपट लाईव्हला. आणि कोणाकोणाला लातूर माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
कमेंट करा पटपट, लाईक करा. एक पण लाईक नाही आपल्या व्हिडिओला, लाईव्हला. आणि नवीन जन जन आहेत त्यांनी सबस्क्रायबर करा. लाईक करा ताई भाऊ, लाईक करा पटपट. लाईक करा. लाईक करा पटपट, कमेंट करा पटपट. या लाईव्हला या आपल्या पटपट. लाईक करा, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा ताई भाऊ, कमेंट करा पटकन, लाईक करा. भरपूर जण येऊन गेले पण एक पण लाईक केलं नाही तर लाईक करा. लाईक करा ताई भाऊ, लाईक करा पटपट, कमेंट करा. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला. खूप जण आलेले आहेत लाईव्हला आपल्या. सगळ्यांचं धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ज्यांनी ज्यांनी नवीन आहेत त्यांनी लाईक करा आणि सबस्क्रायबर करा आणि असं सपोर्ट राहू द्या.
लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा पटपट. धन्यवाद. एवढ्या जणातून आपल्या ताई किंवा भाऊनी लाईक केले आहे, त्यांचं धन्यवाद खूप. ऑडियन्स. हाय हाय भाऊ, हाय. आदित्य भाऊ हाय, धन्यवाद. हिंदी हिंदी आता है आपको? हाँ, आती है, आती है. ज्यादा नहीं आती भैया, थोड़ी थोड़ी आती है. कहाँ से हो आप? हम लातूर से है भैया. लातूर मालूम है क्या तुम्हारे को? लातूर से है हम. नहीं, कौन सा? India, India, Maharashtra. नहीं, कौन सा स्टेट, सिटी? कौन सी सिटी? लातूर सिटी, पुणे, लातूर मालूम है क्या? हम्म. महाराष्ट्र. अच्छा, पुणे मालूम है क्या? अच्छा, पुणे. हमारे इधर बड़े बड़े सिटी मुंबई, पुणे, दिल्ली, लातूर, उसमें से एक लातूर. आपको हस्बैंड क्या करते हैं? हमारे हस्बैंड मिस्त्री काम, घर बनाने का, घर बनाने का. अच्छा, ओके, धन्यवाद, धन्यवाद.
हम जाते हैं, बाय जी. हा भैया, धन्यवाद, thank you. आपल्या लाईव्हमध्ये, आमच्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्रायबर करा. बाय, तुम्हाला बी जाऊ. चला, लाईव्हला या पटपट. कमेंट करा, लाईक करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. चला, दोघ जण आहेत लाईव्हला, ताई भाऊ. लाईक तर करू शकता तुम्ही. कमेंट नाही केलं तर लाईक तर करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा पटपट. लाईक करा, कमेंट करा ताई भाऊ. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, काहीतरी बोला ताई भाऊ, काहीतरी बोला पटकन. कमेंट करा. या पटपट या लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा ताई भाऊ, लाईक करा पटकन. लाईक करा, कमेंट करा, काहीतरी बोला. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा. कमेंट करा, लाईक करा पटपट. या पटपट या लाईव्हला ताई भाऊ, या पटपट या लाईव्हला. धन्यवाद, धन्यवाद, thank you, thank you सगळ्यांचं. आणखीन एक आपल्याला लाईक दिले आहे, त्याच्याबद्दल मी thank you, धन्यवाद. कमेंट करा ताई भाऊ, कमेंट करा, लाईक करा. या पटपट या लाईव्हला. आता आपल्या इथून पुढं लाईव्ह चालू राहणार आहे 4 वाजता रोज. 4ला अधून मधून बी कधी कधी येईन मी. चला या पटपट या लाईव्हला. लाईक करा ताई भाऊ, लाईक करा पटकन. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईव्ह चालू आहे आपलं. लाईक करा, कमेंट करा.
या पटपट या लाईव्हला. पटपट या लाईव्हला. लाईव्ह चालू आहे आपलं, या पटकन. या पटपट या लाईव्हला. डबल टच करा, डबल टच करा स्किनला. हे का डबल टच करा म्हणजे का ते काय म्हणतात, स्टॉप करा डबल. या पटपट या लाईव्हला लाईक करा. एक जणच आहेत आपल्या लाईव्हला. पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, पटपट कमेंट करा. पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईव्ह आपलं चालू आहे. पटपट या, लाईक करा, कमेंट करा.
या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला, लाईव्ह चालू आहे. या पटपट लाईव्हला लाईक करा ताई भाऊ, लाईक करा. या पटपट या लाईव्हला. चला, आता भरपूर वेळ झालेला आहे. परत अनेक लाईव्ह मध्ये आपण भेटूया. चला, बाय.